पनवेल विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे विकास कामांची गंगा वाहत असून शनिवारी खानाव आणि उसर्ली येथील सुमारे बावन्न लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील आणि भाजप नेते एकनाथ देशेकर यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हे भूमिपूजन आणि लोकार्पण उत्साहात संपन्न झाले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात सुरू असलेल्या विकास कामांच्या झंझावातामुळे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचे सक्षमीकरण होत आहे. त्यानुसार खानावमध्ये दहा लाख रुपयांच्या निधीमधून रस्ता काँक्रिटीकरण, बारा लाख रुपयांच्या निधीमधून स्मशानभूमी सुशोभीकरण, तीस लाख रुपयांच्या निधीमधून उसर्ली स्टॉप ते गावापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामांचे भूमिपूजन तसेच दोन सोलार हायमास्ट तसेच पंधरा सोलार स्ट्रीट लाईटचे लोकार्पण शनिवारी मान्यवरांच्या हस्ते झाले. खानाव येथे झालेल्या या कार्यक्रमावेळी भाजप नेते एकनाथ देशेकर, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, सरपंच नामदेव पाटील, भालचंद्र सिनारे, अशोक पाटील, लक्ष्मण पाटील, पांडुरंग पाटील, नरेश सोनावणे, रवी पाटील, बाबू मुंबईकर, लहू पाटील, कोंडीराम पाटील, भगवान खानावकर, कानू रंधवी, सुरेश पाटील, परशुराम चोरघे, योगेश पाटील, अनिकेत देशेकर, रोहिणी खाणे, दीपिका खाणे. तर उसर्ली येथे झालेल्या भूमिपूजनावेळी माजी सरपंच शांताराम पोपटा, नितीन गाठावले, सरपंच बेबी ठाकूर, सदस्य रेश्मा पाटील, प्रितेश डांगरकर, उपसरपंच किरण डांगरकर, पोलीस पाटील दीपक पाटील, माजी उपसरपंच लहू ठाकूर, रेशन पोपेटा, शशिकांत दळवी, दिनेश काठावले, दीपक तांबोळी, दत्तू काठावले, पांडुरंग काठावले, बुधाजी काठावले, सुनील काठावले, अनंता काठावले, रवींद्र काठावले, मनोहर बडेकर, कृष्णा बडेकर, मच्छिंद्र ठाकूर, बाळाराम ठाकूर, आत्माराम ठाकूर, श्याम ठाकूर, अनंता ठाकूर, योगेश ठाकूर, शिवाजी ठाकूर, भगवान पाटील, संतोष पाटील, सचिन पाटील, अमित लबडे, राहुल लबडे, प्रवीण वारदे, राहुल निंबाळकर, दक्ष ठाकूर, सोहम काठावले, सायली दळवी, रसिका ठाकूर, विजया ठाकूर, ममता ठाकूर, नंदा ठाकूर, सुनंदा दळवी, मनश्री ठाकूर, वेदिका ठाकूर उपस्थित होते. मतदारसंघातील या निरंतर विकास कामांबद्दल स्थानिक नागरिकांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचे आभार व्यक्त केले आहेत.
आपल्या सर्व ग्रामस्थांना माहिती आहे की अरुणशेठ भगत साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, आपले नेते माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या या प्र ग्रामीण भागामध्ये हजारो करोड रुपयाची कामं आपण या भागामध्ये करत असतो. आपची एवढी अपेक्षा असते की सर्व कार्यकर्त्यांनी आपण भारतीय जनता पार्टी म्हणून आता येणारे जे निवडणुका आहेत त्याला सामोरे जात असताना आपल्या पक्षातील उमेदवारांना, आपल्या पक्षाला जास्तीत जास्त आघाडी कशी भेटेल हे आपण प्रयत्न करायला हवे. आपण निश्चितच आपण आम्ही निश्चितच आश्वासित आहोत की उमरोली ग्रामपंचायतीमध्ये असेल, उसरली असेल, उजमरोली ग्रा उमरोली ग्रामपंचायत असेल, इथून आपल्याला नक्कीच आघाडी असते. परंतु ती ज्या आघाडी ही जास्तीत जास्त कशी करता येईल, जेणेकरून आपले उमेदवार जे असतील, आता येणारे ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुकांच्या मार्फत आपण जी कामं केलेली आहेत अशी कामं ही याच्या अगोदर कधी झाली ग्रामपंचायतमार्फत झालेली आहेत, आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या माध्यमातून आपण या गावामध्ये कामं केलीत, ती लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजेत. लोकांना सांगितलं पाहिजे, कन्व्हिन्स केलं पाहिजे की आपण आपण का मत मागतोय, तर आम्ही विकासाच्या जोरावर काम माग मतं मागतोय. म्हणून हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आघाडी या आपण या उमरोली ग्रामपंचायत उसरली गावातून कशी मिळेल, ती मिळालीच पाहिजे, या अनुषंगाने आपण सर्वांनी काम करायला हवं.
सरपंच जी अपेक्षा केलेली कामांची आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने सातत्याने पुरावा करून ते करण्याचा प्रयत्न करू. दीपक शेठच्या घरापर्यंत आपण रस्त्याचं नवीन काम कॉन्क्रिटीकरण करतो, ती निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि जे आपण अपेक्षा केली साकावची आपल्या निर्मिती व्हायला पाहिजे बंधाऱ्याची, ती आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
बंधारा.
मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खानामध्ये कॉ अंतर्गत कॉन्क्रिटीकरण दहा लाखाचं काम आणि मशानभूमी सुशोभीकरण करणं ही बारा लाखाचं काम, तसं दोन सोलर हायमास्ट तसे पंधरा सोलर या आपण या गावामध्ये विकास कामांचा आपण आज शुभारंभ केलेला आहे. मी येणाऱ्या कालावधीमध्ये जी जी अपेक्षा आहे ते क लेडी आपल्या महिलांसाठी आपल्या स्विमिंग क्लास उद्योग रोजगार करण्यासाठी आपण बघतो त्या दिवस कार्यक्रम केवाल्यामध्ये जी लाडकी बहीण योजना होती त्याच्यामधून आलेले पैसे पंधराशे रुपये जमा करून त्या महिला मंडळाने आपला पाण्याचा प्लांट लावला, बिसलरी प्लांट लावला का जेणेकरून आपला रोजगार उपलब्ध होईल. अशा पद्धतीने आपल्या गावांनी मार्गदर्शन करून ज्या लेडीजला येणाऱ्या पैशामधून जे काय करता येईल ते प्रयत्न करा. आम्ही आता या चार तारखेला एक कॅम्प लावतो, त्या कॅम्पमध्ये महिलांना रोजगार मिळतील आणि चाळीस हजार रुपये दर महिलेला आपल्याला रोजगार करण्यासाठी मिळतील, ते वर्षामध्ये परतफेड करायचे बिनव्याजी, यासाठी कॅम्प लावलेला आहे. तर आपणही महिलांना तिथं उपस्थित करून त्यांना मार्गदर्शन करावं ही अशी आपल्याकडून अपेक्षा असेल.